अकोल्यातील प्रहार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना पाठिंबा जाहीर केला होता. मात्र बच्चू कडू यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना अकोल्यात कोणताही अधिकृत पाठिंबा दिला नसल्याचे समोर आले असले तरी काँग्रेस पक्षाच्या बॅनरवर कडू यांचा फोटो असल्याने बच्चू कडू नेमके महाविकास आघाडीकडे की महायुतीकडे असा संभ्रम निर्माण झाला आहे. प्रहार पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांना महायुतीत अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचा आरोप करीत अकोल्यातील प्रहार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना पाठिंबा जाहीर केला होता. या निर्णयासंदर्भात बच्चू कडू यांना प्रस्ताव पाठवण्याचे आश्वासन अकोला येथील प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र बच्चू कडू यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना अकोल्यात कोणताही अधिकृत पाठिंबा दिला नसल्याचे समोर आले आहे. असे असताना काँग्रेसचे अकोल्याचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांच्या प्रचारार्थ लावण्यात आलेल्या फलकावर बच्चू कडू यांचा फोटो दिसत आहे. तसेच काँग्रेसच्या जाहीरनाम्यातही बच्चू कडू यांचा फोटो आढळून आला आहे. बच्चू कडू यांच्या या फोटोमुळे त्यांची राजकीय भूमिका अस्पष्ट झाली आहे. महाविकास आघाडीच्या फलकांवर त्यांचा फोटो असल्याने ते कोणत्या पक्षाकडे असल्याची शंका उपस्थित होत आहे. या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अकोला मतदारसंघात वातावरण पूर्णपणे गरम झाले आहे. एका बाजूला प्रहार पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसला आपले समर्थन दर्शवले आहे, तर दुसऱ्या बाजूला बच्चू कडू यांच्या राजकीय भूमिकेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. या सर्व घडामोडींचा निवडणुकीच्या निकालावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.